नमस्कार भावांनो, मी नामदेव मुळे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, तुमच्या गॅसची केवायसी झाली आहे का, झाली आहे का नाही ते तर आपण बघणार आहोत. पण झालेली नसेल तर ती आपण आपल्या मोबाईलचा वापर करून घर बसल्या ऑनलाईन करणारच आहोत. जर झालेली नसेल तर करणं कंपल्सरी केलेली आहे. जर तुम्ही केली तर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 3 गॅस मोफत मिळणार आहे. केवायसी करण्यासाठी आपल्याला 2 ॲपची गरज पडणार आहे. दोन्हीची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वात आधी इंदाने गॅस मार्फत दिलेल्या इंडियन ऑइल हे ॲप उघडा आणि या ॲपमध्ये फक्त इंडियन गॅसची होणार आहे. ॲप उघडल्यानंतर परमिशन द्या आणि नंतर 3 आडव्या रेषावर क्लिक करून लॉग इन किंवा साइन अप करा. ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमचं अकाउंट उघडेल. डाव्या बाजूला दिलेल्या 3 रेषावर क्लिक करा. त्यानंतर माय प्रोफाईलवर क्लिक करा. त्यानंतर खाली या तिथेचे स्टेटस दाखवेल. इथ माझी पूर्ण झालेली आहे म्हणून मला रेकाईक करा अस दाखवत आहे.
KYC
जर तुमची झालेली नसेल तर तुम्हाला करा असे दाखवेल. वर क्लिक करा, दिलेल्या बॉक्समध्ये टिक करा आणि फेस स्कॅन वर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला दाखवेल की आधार फेस ॲप इन्स्टॉल करा. हे ॲप इन्स्टॉल करा. त्यानंतर पुन्हा बटण दाबून ह्या ॲपच्या मदतीने केवायसी पूर्ण करा. या ॲपच्या माध्यमातून तुमच्या चेहऱ्याच्या आधारावर होईल. च्या तुम्हाला डोळे ब्लिंक करायला सांगेल. डोळे उघडझाप झाल्यानंतर तुमची केवायसी पूर्ण होणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.